महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक breaking news आपल्या समोर येते आहे. karjat मध्ये पहाटे घरात घुसून खुनी हल्ला, चॉपरने भोसकलं, कोयता आणि बंदुकीचा धाक. karjat तालुक्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडलेली असून पहाटेच्या सुमारास काही हल्लेखोरांनी घरात घुसून एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. या हल्ल्यात दोघा भावांना चॉपरने भोसकून कोयता आणि बंदुकीचा धाक दाखवत गंभीर मारहाण करण्यात आलेली आहे. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेले असून पोलिसांनी हाफ मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. धाकटे वेणगाव येथे गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. फिर्यादी प्रतीक उर्फ छोटू प्रफुल्ल शिंदे, वय वर्ष 28 आणि त्याचा भाऊ सतीश शिंदे हे दोघे गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर कल्याण आणि उल्हासनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणि या हल्ल्यात त्यांचे वडील प्रफुल्ल शिंदे आणि आई प्रतिभा शिंदे या देखील जखमी झालेले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी किरण नितीन शिंदे, मंगेश बाळू जाधव राहणार धाकटे वेणगाव, जय सुनील साबळे राहणार करंजाडे पनवेल आणि त्यांच्यासोबतचे दोन अनोळखी इसम पहाटे घराचा दरवाजा तोडून आत शिरले. घरात झोपलेल्या शिंदे कुटुंबियांवर त्यांनी चॉपर, मोठा कोयता आणि रिव्हॉल्व्हरच्या मुठीने हल्ला चढवला आणि काही मिनिटातच परिसरात आरडाओरडा झाली आणि आरोपी काळ्या रंगाच्या किया सोनेट कारमध्ये MH 46 8909मध्ये बसून पळून गेले. या प्रकरणी karjat police ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 263/2025 भारतीय दंड विधान कलम 109, 189(2), 189(4), 191(2), 191(3), 190, 333, 324(4) तसेच भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3, 4, 25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. police निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक लटपटे अधिक तपास करत आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम दाखल झालेली असून पोलिसांनी चॉपर, कोयता, बंदूक ताब्यात घेतलेली आहे. police सूत्रांच्या माहितीनुसार हा हल्ला दोन सख्ख्या चुलत भावातील वादातून उद्भवला असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. किरकोळ वाद विकोपाला जाऊन दोन्ही कुटुंबांमध्ये वैर निर्माण झालेला आहे. त्यातूनच हा जीवघेणा हल्ला घडल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलेलं आहे. या घटनेनं धाकटे वेणगाव परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालेलं असून काही दिवसांपूर्वीच karjat तालुक्यात भावकीच्या वादातून गोळीबाराची घटना घडलेली आहे आणि त्यामुळे अशा सलग हिंसक घटनांनी तालुक्यात पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.